नमस्कार, राणी किचन अँड व्लॉग्स या चॅनलवर मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण नेहमीप्रमाणे मिक्सरवर मसाला न वाटता पाट्यावर वाटलेल्या मसाल्याचं झणझणीत असं सुक्कं मटण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथं हे मटण घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं, हळद मीठ लावून घ्यायचं, आलं लसणाची पेस्ट लावा, थोडंसं दही असेल तर लावा. हे सगळं लावून आपल्याला एक अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं फोडणी करणार आहोत. सुरुवातीला इथं गरम मसाले टाकायचे आहेत. मी मिरी, लवंग, दालचिनी आणि तमालपत्र हे टाकून घेतलेलं आहे. नंतर कांदा टाकून घ्यायचा, तेलामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, थोडंसं मीठ टाकायचं, त्याच्यामुळे काय होतं तो लवकर भाजला जातो. नंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. कांदा, टोमॅटो, गरम मसाले हे जे काही आपण टाकलेलं आहे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. एका साईडला आपल्याला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्यामुळे काय होतं त्याची चव जी आहे ना ती खूप छान लागते. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आता मी इथं टोमॅटो ॲड केलेला आहे. आता परतून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं जसं मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर हे सगळं भाजल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला जे मॅरिनेट केलेलं आहे आपण मटण ते टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता आता मटणाला पाणी सुटलेलं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं पाणी सुटतं. तर आता याच्यामध्ये मी मटण टाकून घेतलं की व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मीठ आपण ऑलरेडी लावलेलं आहे, त्याच्यामुळे टाकायचं असेल तर जरा बेताचंच टाका. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण मसाला करायला घेऊया. तर इथं लसूण आहे, सुकं खोबरं, जिरं, आलं आणि कोथिंबीर आहे. तर हे सगळं भाजून घ्यायचं गॅसवरती आपल्याला. आता इथं पाटा घेतलेला आहे, तर पाट्यावरती आपल्याला हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता व्यवस्थित असा मसाला वाटलेला आहे. या पद्धतीने जर मसाला वाटून केला तर याची चव खूप भन्नाट अशी लागते. नेहमीच्या मिक्सरमध्ये आपण जे वाटण करतो आणि हे वाटण खूप फरक आहे. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. आपण म्हणतो जुनं ते सोनं, आता तेच झालेलं आहे. आता वाटण झालेलं आहे आपलं. आता इथं मटणसुद्धा शिजलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाणी काढून घेते, म्हणजे हे सूप याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे आणि कुकरमध्ये जे मटण आहे त्याचं मी सुक्कं बनवणार आहे. तर आपली आजची रेसिपीच आहे सुक्कं मटण. तर इथं आता पॅन ठेवला, त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला कढीपत्ता टाकायचा, कांदा टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा, तो थोडासा टाकायचा, नाही टाकला तरी पण चालतो. डायरेक्ट आपण जो पाट्यावरती वाटण केलेला मसाला आहे तो भाजून घेतला तरीसुद्धा चालतो, कारण सुरुवातीला आपण शिजवताना कांदा टोमॅटोचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा मी परत एकदा थोडासा कांदा आणि टोमॅटो इथं टाकून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण वाटण केलेलं आहे तो मसाला इथं टाकायचा आहे आणि तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. अगोदर तर आपण भाजलेला आहेच, तरीसुद्धा तेलामध्ये सुद्धा हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता इथं साधारण पाव किलो मटण आहे, त्याच्यासाठी हा एवढा मसाला पुरे होतो.
तुम्ही किती क्वांटिटी घेताय त्यानुसार मसाला इथं कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. आता तुम्हाला तर माहिती आहे जगभरातले मसाले कोणते कोणते आहेत, नसेल माहीत तरीसुद्धा मी परत एकदा सांगते. इथं आपल्याला हळद ॲड करायची आहे, घरचं लाल तिखट टाकायचं आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, गरम मसाला असेल तर तो टाकायचा आहे, हिंग टाकायचा आहे. अशा मोजक्याच एवढ्या गोष्टी इथं वापरायच्या आहेत. अजून तुमच्याकडे कुठले मसाले असतील, चिकन मसाला, मटन मसाला, तो सुद्धा तुम्ही इथं यूज करू शकता. माझ्याकडे नेमका संपला होता, गरम मसाला होता तर तो मी इथं वापरलेला आहे. आता गरम मसाला नसला तरीसुद्धा याच्यामध्ये आपण गरम मसाले खूप वापरलेले आहेतच अगोदर शिजवताना. सो एखादा मसाला नसेल तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं तेच पाणी इथं थोडंसं ॲड केलेलं आहे. जो पाटा आपण धुवून घेतला होता ते पाणी होतं तेच थोडंसं इथं टाकलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, घाई करायची नाही. घाई केली तर मसाला व्यवस्थित शिजणार नाही आणि जर मसाला नीट शिजला नाही तर भाजी व्यवस्थित बनणार नाही. सो थोडंसं व्यवस्थित असं मिक्स करून परतून घ्यायचं, त्याच्यानंतरच पुढची प्रोसिजर करायची आहे आपल्याला. तर इथं बघा आता बऱ्यापैकी व्यवस्थित असं हे भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे शिजवून घेतलेलं मटण आहे ते इथं ॲड केलेलं आहे. आता अर्धा किलो मटणमध्ये मी 2 डिवाइड भाग केलेले आहेत, अर्धा सुक्का आणि अर्धा रस्सा. त्यानुसार इथं अर्धा म्हणजे एवढा मसाला एवढ्याशा मटणासाठी तो पुरे होतो. तुम्ही जर का जास्त प्रमाणात करत असाल तर थोडंसं मसाल्याचं प्रमाण वाढवा, म्हणजे ते व्यवस्थित असं कोटिंग होईल, व्यवस्थित असं तयार होईल. बघू शकता आता मस्त इथं आपलं झालेलं आहे. आता झाकण ठेवायचं, मस्तपैकी वाफ काढायची. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे तरीसुद्धा थोडंसं कमी जास्त होतं, त्याच्यामुळे थोडंसं मीठ ॲड करायचं, झाकण ठेवायचं, मस्तपैकी एक छान अशी वाफ काढायची. सगळ्यात महत्त्वाचं गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही. आता हे ऑलरेडी शिजलेलं आहे, आपल्याला फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला हे एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि वाफ काढायची, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर पुन्हा करपू वगैरे शकतं, त्याच्यासाठी थोडं काळजीपूर्वकच करा. आता फायनली आपल्या इथं हे असं मटण तयार झालेलं आहे. तर हे भाकरीसोबत चपातीसोबत अप्रतिम लागतं, ढाब्यावर जसं मिळतं सेम त्या टाईपमध्ये हे झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच सांगा, आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.